जे प्रभारी कुशाल मेश्राम आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या, युवा वर्गाला समोर येऊ दिलेलं नाही. आम्ही जे नवीन नवीन बिलकुल नक्कीच नक्की.
सेटलमेंट सुद्धा केला असा आरोप आहे का आपला?
जिल्ह्याचे अध्यक्ष जे होते त्यांच्यावरती दबाव टाकून, म्हणजे निवडणूक आहे, दबाव टाकून त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला.
तर बाळासाहेबांचा पक्ष सेटलमेंट करतो असा नेमका आरोप आहे का? जिल्ह्याचे पदाधिकारी सेटलमेंट करतात, तर आरोप तुमचा असा आहे का की कुशाल मेश्राम जे प्रभारी आहे ते लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल ते पैसे घेऊन काँग्रेस किंवा बीजेपी कडून पैसे घेऊन त्यांनी उमेदवार जाहीर केले असा आरोप आहे का?
बिलकुल.
सुमित गोंडाने आपल्या सोबत आहेत. एक स्पष्ट आरोप तुम्ही कुशाल मेश्राम जे प्रभारी आहेत विधानसभेला कदाचित होते त्यांच्यावर केलं की काही पक्षांकडून सेटलमेंट केलाय असं नेमका आरोप आपण लावलाय, काय सांगा?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ज्या पद्धतीने सगळं जे काही सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या त्या घडलेल्या गोष्टी आम्ही सगळ्यांनी अनुभवलेल्या आणि त्या बाबतीमध्ये बाळासाहेबांना, पक्षाच्या वरिष्ठांना म्हणजे रेखाताई ठाकूर यांना आम्ही त्या संबंधित तक्रारीसुद्धा केलेल्या, हजारो तक्रारी अनेक वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेलेल्या. लोकसभा झाल्यानंतर तरीसुद्धा म्हणजे दोन महिने त्या व्यक्तींना म्हणजे निष्क्रिय करण्यात आलेलं, पण पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आधी पुन्हा ते सक्रिय झाले. त्याच्यामुळे आम्ही विधानसभेमध्ये आम्ही आमच्या पक्षाचं आमच्या आमच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं, परंतु बाकी कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे आम्ही पदाधिकारी राहून सुद्धा आम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये विश्वासात घेतलं गेलेलं नाही, जसं यांचं सांगणं आहे. आता या ठिकाणी म्हणजे सगळे अध्यक्ष या पदावर आहेत, 3 अध्यक्ष या ठिकाणी आहे वेगवेगळ्या विंगचे. मी उपाध्यक्ष पदावर आहेत, जोशी साहेब प्रवक्ता पदावरती आहेत शहराच्या. तर अशा जिम्मेदार पदाधिकारी असल्या नंतर सुद्धा जर पक्ष जर विचारत नसेल, विश्वासात घेत नसेल आणि निवडणुकी फक्त आणि फक्त 1-2 माणसं जर कंट्रोल करत असेल तर मग पदाधिकारी राहून किंवा कार्यकर्त्यांचा राहून काही अर्थ नाही आहे असं एकंदरीत मला वाटते. आणि आम्ही गेल्या म्हणजे याच महिन्याच्या 7 तारखेला आमची चर्चा झालेली, त्या संबंधित आम्ही लेटरसुद्धा लिहिलेलं, पण पाठवलेलं नव्हतं, कारण की आम्हाला हे पब्लिकली ह्या सगळ्या गोष्टी मांडायच्या होत्या. बाळासाहेबांपर्यंत आमच्या गोष्टी गेलेल्या नाही गेलेल्या असं नाही आहे, यांचं तुम्ही जसं विचारलं यांना. परंतु नंतर लोकसभा झाल्यानंतर काही मिसइन्फॉर्मेशन आमच्या बाबतीमध्ये सांगण्यात आले. जे युवा कार्यकर्ते, जे युवा पदाधिकारी आहे, ज्यांना मी आणलेलं, ज्यांना मी पदावरती बसवलेलं किंवा म्हणजे आम्ही प्रयत्नशील होतो प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळ्या विंग क्रिएट झाल्या पाहिजे, ते स्टुडंटची असो किंवा मग विद्यार्थी म्हणजे युवाची असो किंवा माथाडी कामगार असो किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण गेलो पाहिजे, समाविष्ट झाले पाहिजे आणि लोक जुळले पाहिजे, यासाठी मी प्रयत्नशील होतो. नेहमीच बाळासाहेबांशी म्हणा, सुजातदादांशी त्या संबंधित किंवा वरिष्ठांशी चर्चा करायचो आणि त्या गोष्टी व्हायच्या सुद्धा. परंतु मागच्या काही काळामध्ये म्हणजे लोकसभा झाल्यानंतर एवढ्या म्हणजे एकदम वाईट लेवलच्या गोष्टी एकदम म्हणजे नको त्या गोष्टी सांगण्यात आल्या आणि आमच्या बाबतीमध्ये एक वेगळं त्यांच्या डोक्यामध्ये विचार पेरण्यात आले आणि त्याचे त्याचे जिम्मेदार त्यांना म्हणजे म्हणू शकतो की विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे सगळं केलेलं होतं. त्यांना माहिती होतं की आम्हाला हे जे सेटलमेंट करण्याचं जे राजकारण आहे, जो बाजारूपणा आहे, तो जर करायचा असेल तर या जे महत्त्वाचे पदाधिकारी आहे यांना कुठेतरी साईडलाईन करावं लागेल किंवा यांच्या बाबतीमध्ये पक्षाच्या नेतृत्वांना म्हणजे मिस इन्फॉर्मेशन जोपर्यंत देणार नाही किंवा यांच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करणार नाही तोपर्यंत त्यांचा जो मनसुबा होता वेगवेगळ्या पक्षासोबत सेटलमेंट करण्याचा तो पूर्ण होत नव्हता, म्हणून आमच्या सगळ्यांना साईडलाईन करण्यात आलेलं होतं.
तर बाळासाहेबांचा पक्ष सेटलमेंट करतो असा नेमका आरोप आहे का?
बिलकुल नाही, परंतु जिल्ह्याची परिस्थिती ते आहे जी मी तुम्हाला मांडलेली.
जिल्ह्याचे पदाधिकारी सेटलमेंट करतात?
जिल्ह्याचे पदाधिकारी नाही, मी पुन्हा सांगतो की ठराविक म्हणजे शहराचे अध्यक्ष ऐका, शहराचे अध्यक्ष जे आहे रविभाऊ शेंडे यांचा विषय नाही आहे, त्यांना सुद्धा विश्वासात घेतलेलं नाही.
नाव सांगा, तुम्ही इथे प्रेस कॉन्फरन्स मध्ये बोलले सर्व गोष्टी. हा हा.
जिल्ह्याचे अध्यक्ष जे होते त्यांच्यावरती दबाव टाकून, म्हणजे निवडणूक आहे, दबाव टाकून त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला. ओबीसी समाजाचे हे इथे उपस्थित असलेले सगळे अदर आहेत, बौद्ध इतर आहेत, या सगळ्या लोकांची प्रॉब्लेम तेच होते. हे सगळ्या लोकांना आणण्यामध्ये मी बहुजन जे म्हणजे विचारधारा आहे, जे आंबेडकरवादी विचारधारा आहे, जे बाळासाहेब सांगतात, पक्ष सांगतो, त्या पक्षाला समोर घेऊन जाण्यासाठी मी विविध म्हणजे समूहातील लोकांना समोर आणण्याचा प्रयत्न केला, प्रमुख पदावर बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु यांना त्या गोष्टी इथे नागपूरमध्ये संघटन वाढू द्यायचं नाही आहे किंवा नागपुरामध्ये यांना म्हणू शकतो की सक्सेस मिळू द्यायचा नाही आहे. एकंदरीत पक्षाला जे प्रभारी कुशाल मेश्राम आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या, युवा वर्गाला समोर येऊ दिलेलं नाही.
प्रभारीवर काय आरोप आहे तुमचा?
आम्ही जे नवीन नवीन बिलकुल नक्कीच नक्कीच आमचा आरोप आहे, विधानसभेत लोकसभेत दोन्ही सुद्धा, आणि याच्या बाबतीमध्ये तक्रार सुद्धा दिलेली आहे.
सेटलमेंट सुद्धा केलं असा आरोप आहे का आपला? विधानसभेत केलाय, दोन्ही ह्याच्यात केलाय.
नवीन युवकांच्या त्याच्यामध्ये कशी फाटाफूट निर्माण करायची आणि कसं तोडायचं आणि कसा पक्ष कमकुवत करायचा, बाळासाहेबांना कसा धोका द्यायचा, हे एकंदरीत त्यांच्या पाठीमागे झालेलं आहे.
बरं, सेटलमेंटची डेफिनेशन काय, कशा पद्धतीने सेटलमेंट केलाय विधानसभेत किंवा लोकसभेत?
जे ज्या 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 उमेदवारांना कोणी ओळखत नाही किंवा ज्यांचा संबंधच नाही आहे मुळामध्ये पक्षासोबत, वंचित बहुजन आघाडीसोबत, हे व्यक्ती नको, ज्यांचं बॅकग्राऊंड 35-35 वर्षापासून जर ते भाजपमध्ये काम करत आहे तर आपण कुठेतरी एक म्हणजे आयतकोलीत देतो आहे विरोधकांच्या हातामध्ये, काँग्रेसच्या हातामध्ये की बाबा यांनी बघा भाजपचे शेवट उमेदवार दिलेले वंचितच्या माध्यमातून. तर या गोष्टीला कुठेतरी ब्रेक करण्यासाठी आणि मताधिक्य आपलं वाढलं कसं पाहिजे या गोष्टीला विचार करून आम्ही त्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला.
तर आरोप तुमचा असा आहे का की कुशाल मेश्राम जे प्रभारी आहे ते लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल ते पैसे घेऊन काँग्रेस किंवा बीजेपी कडून पैसे घेऊन त्यांनी उमेदवार जाहीर केले असा आरोप आहे का?
बिलकुल त्या पद्धतीचंच त्यांनी सगळं खेळखंडोबा केलेला आहे आणि त्या पद्धतीची सगळी ब्रिफिंग.
आणि जे नागपुराचा रिझल्ट आला या विधानसभेत, शहर असो किंवा ग्रामीण असो, एकही उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा 5000 पेक्षा वरती जाऊ शकला नाही, हा त्याचं कारण आहे का?
नक्कीच कारण आहे. आणि आंतरिक गटबाजी निर्माण करणं, मी तर म्हणतो निर्माण करणं हे एक सर्वात मोठा त्यांनी म्हणजे एक खेळ केलेला नागपूर जिल्ह्यामध्ये की आंतरिक गटबाजी कशी क्रिएट होईल आणि कसे गट निर्माण होईल, त्याला प्रोत्साहन देण्याचं काम, त्याला खतपाणी घालण्याचं काम त्यांनी केलेलं.